हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर जेवण झालंय भावा बहिणीनं, चाललंय कपडे शिवायचं काम. आज मी लय खुश आहे. का खुश आहे? आज तुमची पूनम ताई लय खुश आहे, खुश आहे, खुश, आनंदी आहे, आनंदी. तर आज आहे ना तुम्हाला सांगते माझ्या खुशीचं कारण सांगते, खुशीचं कारण. तर आज तुमचा दाजी गेलाय काहीतरी बिझनेस करायला, पण आता टिकून केलं तर बरं बरं आहे. तसं काय आता मी गॅरंटी नाही देत, पण तेवढाच एक आनंद वाटला की बाबा नवऱ्याने काहीतरी प्रयत्न केला ह्या गोष्टीचा. तर त्याच डोक्यात सारखं गुणगुण सार सारखं चालू असतं भाऊ बहिणींनो टेन्शन. त्याच्यात त्याच कारणाने माझं काय टायमाला व्हिडिओ येत नाही. तर लय वैतागला ओ जीव माझा त्याच्यामुळं, गुतून पडल्यावान झालंय. काय म्हणतात ती मोह मायात गुतून पडल्यावान झालं, वैताग आला जीवनाचा वैताग. असं वाटतंय की मग सगळं टेन्शन आप म्हणजे सगळा त्रास आपणच घ्यायचा आणि संसार म्हणजे आता एक बायकोच्या झालं, लेकरांच्या झालं, लेकरांच्या बापाकडून बायकोच्या नवऱ्याकडून काय अपेक्षा असते त्या की नवऱ्यानं त्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करायचा. पण अजिबात तुम्हाला सांगते नवरा कुठल्याच गोष्टीला खुश ठेवायचा प्रयत्न करत नाही. हम्म कपडे शिवायचे चाललेत माझं काम. आज पिया घरीच आहे. ती काय झालं माहितीये का भावा बहिणींनो, ती एसट्या आहेत ना, एसट्या एसट्याच नाही ती आज. त्याच्यामुळं आज आमच्या म्हणजे आमच्या इथून जाणारी सगळी लेकरं घरीच आहेत का तर कारण की एसट्या नाहीत. आणि गाडी लावली असती तिला बरं का, पण गाडी नाही लावली मी पावसा पाण्यामुळं. आताच गाडीवरनं म्हणजे पडली होती माग, तशी बापाच्या गाडीवर बसून गेलती ती, स्वतः नव्हती म्हणजे ही केली, पडली होती. मग काय झालं ते आताच तिला बरं बरं झालंय तिच्या हातापायाचं ही लागलेलं ही. म्हणलं कशाला पावसा पाण्याचं गाडी दुखणी बाईनी बी भिजलं पावसात, सारखा पाऊस चालू आहे.
तर तुम्हाला कसं वाटतंय भावा बहिणीनो, एका म्हणजे नवऱ्याने मनाने विचार करावा म्हणून माझा आहे ना, मी प्रत्येक वेळेस नवऱ्याला बडबड करत असते. मी काय नवऱ्याला कुठल्या म्हणजे कुठल्या गोष्टीला खालीपणा दाखवायसाठी किंवा काय वाईट वाईट काय नवऱ्याचं व्हावं ह्या दृष्टिकोनातनं मी बडबड नाही नवऱ्याला करत. तर नवऱ्याने माझे दोन शब्द काय ऐकून सुधारणा करून घ्यावी स्वतःची असं मला वाटतं. त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी आहे ना भावा बहिणींनो नवऱ्याला मी बडबड करत असते. पण नवरा त्याचा गैर म्हणजे गैरसमज करून घरात वादविवादच निर्माण करणार. पण ती स्वतःने शा म्हणजे शा स्वतः शहाणा होऊन कवा कुठल्या गोष्टी करत नाही. आणि एवढा वैताग देतो नवरा, काय सांगायचं तुम्हाला भाऊ बहिणींनो, हाय ती बरं आहे. त्याच्यामुळे बघा मी व्हिडिओ सुद्धा कमी केले तर व्हिडिओ सुद्धा टाकीत नाही मी. हा बरं, केल्याशिवाय मार्ग नाही, काम केल्याशिवाय आजकाल जगात काय जर गोष्टी मिळवायचं म्हणलं तर कष्ट तर करावंच लागतं या. हा फुकाट कुणालाच काय भेटत नाही, ही कुणा कुणी सांगावं. एक एक दिवस मग त्याच्यामुळंच मला आहे ना नवऱ्याचा इतका वैताग येतो ना. गेलंय आज, बरं वाटलं मनाला तेवढं समाधान की बाबा गेलाय आज नवरा. पैसे घेतले तर मायाकुंड, आता बघू की किती करून धन लावत्यात ती. आता खाकेबाच्या जत्रा चालू आहे ते आमच्या इकडं, पण मी काय अजून जत्रात पुरी नाही गेले आणि मी बी नाही गेली जत्रात. मला तर भरून पुरून उरलेली आहे ती बघा काम. आणि मी किती बडबड केलं तरी ख्यास वाटत नाही कुठलं नवऱ्याला कुठल्याच गोष्टीचं. त्याच्यामुळं हो का मला काय होतं भाऊ बहिणीनं, मला आहे ना ज्यादा बोलायचं म्हणलं की येतोय डोक्यावर ताण, म्हणून मी बोलायचं सोडून दिलंय. डोकं गरम होतंय, डोकं टेन्शन येतं डोक्याला सारखं, मग जास्त बोलायचं नाही असं ठरवलंय. जेवढं आपल्याच्यानं होता होईल एवढं करायचं आणि नाही झालं तर गप बसायचं, गप हातरुणात आपलं झोपायचं गोदाडे अंगावर घेऊन. काय करता मग, आपल्याला लेकरांच्या भविष्याच्या चिंता, पुढच्या आपण करायची काळजी, आणि नवऱ्याला बोलायला गेलं की नवऱ्याला येतो राग, त्याच्यामुळं बोलायचं सोडून दिलंय मी अलीकडं अलीकडं.
केला तर कर, नाही केलं तर नको करू. शेवटी तुझे लेकर बा आहेत बाबा, त्यांना का पुढचं भविष्य कसं द्यायचं ते त्याचं ते ठरवल. काय करायचं आता मग मी तरी माझ्याच्यानं होता होईल एवढं तर मी प्रयत्न करणार आहे आणि करतीय. माझी एवढी भावा बहिणींनो मान सुचती शिलाई मशीनवर बसल्यावर, तरी पण मी आहे ना शिलाई मशीनचं काम असं करतच राहते, का तर आपल्या संसाराला तेवढंच दहा पाच रुपयाचा आधार म्हणून. घरात केलं तर लेकरं बाळ खात्याल, नाही केलं तर मग कुणाच्या घरी मागाय जात्या. आता त्या दिवशी घरात बाजार सुद्धा आणाय सांगितलं म्हण सांगायचं म्हणलं नवऱ्याला तरी नवरा सारखं पैसे मागणार, दे पैसे. म्हणजे बायकोने जी नवऱ्याला मागायचं ते नवराच बायकोला मागतो, त्याच्यामुळं हो का वैतागून गेली मी. मग आता सगळे सांगतात बरं का, त्यांच्या भल्यासाठी सांगत असतात, पण कसं आहे भाऊ बहिणींनो, कुणाला ऐकायचं कुणाला नाही ऐकायचं ती ज्याची ती ठरवल. काय करायचं आता, एखाद्या माणसा पुढं किती जरी आपण धडका घेतल्या जर त्याला काहीच त्या ह्याचा परिणामच होत नसल तरी काय करणार आपण, तरी काय बोलणार आहे. हम्म शिवती कपडे आता म्हणलं चला, काल पण नाही, काल तर मला आहे ना हो का दिवसभर माझा आहे ना कपडे कटिंग करण्यातच म्हणजे दिवस अख्खा गेला, ब्लाऊज कटिंग करण्यातच लय वैतागलाय जीव माझा. तर काय सांगू भावा बहिणींनो, चार दिवस कुठं आरामाला जावं म्हणून असं जीवाला नाही. हा वैतागून वैतागून गेली मी, इतकी वैतागली. पण कसं आहे माहितीये का, ह्या मोहमायाच्या जाळ्यातून बाहेर निघणं म्हणजे लय कठीण आहे. ज्या दिवशी आपला शेवटचा क्षण येईल ना, शेवटचा क्षण म्हणजे कसं आहे ती माणसं माणूस म्हणतं शेवटच्या क्षणात क्षणालाच आपण ह्या मोहमायातून मुक्त होणार, मोकळं होणार, तवर नाही. तवर नुसतं आपल्याच्या करत राहायचं, नुसतं करत राहायचं.
पण थोडा हातभार असला म्हणजे जीवाला त्रास होत नाही भावा बहिणींनो. बरं वाटतं की बाबा ह्याचं नाही त्याचं, त्याचं नाही त्याचं. पण असं एकट्या माणसाला जर सगळ्या गोष्टीचा भार पडला ना, लय जीवाला त्रास होतो. आणि काय म्हणून लागत नाही. आज तीन लेकरं बाळ सांभाळायची म्हणजे सुख सोपं आहे का? सुखाची गोष्ट आहे का? त्यांचे कपडे, काय म्हणतात त्यांचं लेणं नेसणं, तुम्हाला सांगते त्यांचं साळचा खर्च, शिवाय परत त्यांचा अजून खाण्यापिण्याचा खर्च. म्हणजे बघताय तुम्ही आजकाल काय स्वस्त आहे, सगळी महागाई वाढलेली आहे. हा, एवढे महागाईच्या काळात तुम्हाला सांगते लेकरं बाळ एवढे आपल्याला दोन तीन, त्या लेकरा बाळांना सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं पुरवायच्या. हा, वैतागून जीव जातोय वैतागून. मग माझं काय होतं भाऊ बहिणीनं, एखाद दिवस आहे ना माझं डोकं आहे ना म्हणजे जास्त ताणाव ताण येतो डोक्यावर. मग मी बाडबाड करत बसते नवऱ्याला. नवरा काय करतो तेवढ्या पुरता ऐकतो आणि सोडून देतो. लय जीवाला म्हणजे त्रास होतो मग मला, की असं वाटतं बाबा की थांबा मला हे घेऊ द्या की आपण एवढं जर जीवाचा खटाटोप करतोय आणि पुढच्या माणसाला कसं काहीच वाटत नाही, मग मला येतं टेन्शन भावा बहिणीनं. मग काय करायचं सांगा आता तुम्हीच. मग मी आहे ना बसते बडबड करत, नुसतं बडबड बडबड चालतं मग माझं. वैतागून गेलाय जीव माझा. लोक आता तुम्हाला बोलते तरी माझ्या डोक्याला असं गरम होतंय डोकं माझं लगेच. का होत असेल सांगा आता तुम्हीच. लय गरम होतं डोकं, बोलूच वाटत नाही. असं वाटतं कुणालाच बोलाय नको, बोलूच वाटत नाही कुणाला. नवऱ्यानेच माझं निम अर्ध डोकं पिकावलंय.
जेवण केलं रात्रीचंच मी होतं तीच खाल्लं. पुरी गेल्या शाळेत. आता पियाला काय झालं माहितीये का, एस टी नव्हती त्याच्यामुळं ती गेलती शाळेत, पण आली महागारी. सगळी पोरं गेली महागारी. मग आता इथं कसं आहे, लांब शाळा आहे ना भावा बहिणींना, त्याच्यामुळं एस टीचा लय प्रॉब्लेम आहे. एस टी आता पंढरपूरची यात्रा असल्यामुळं एस ट्या तिकडं सुटल्या. अयो मान मान सुचती माझी बघा हो काही, इतकी सुचती इतकी दुखती, तरी पण मला काय म्हणतात हवसच लय, हवस लय मोठी हवस माझी लेकरा बाळांसाठी हो, लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून करायचंय सगळ्या गोष्टी. पुढं लेकरं दिसते ती, आपण जर नाही केलं तर ते काय खातेली बाबा, ह्याचा विचार करावा लागतोय मला, करावं लागतंय त्यांच्यासाठी. आता काय झालंय भावा बहिणींनो, लोक तर काय काय त्रास द्यायची बंदच नाही तर त्यांना काय भेटतंय, कुणास कुणास ठाऊक आहे काय भेटतंय दुसऱ्यांना त्रास देऊन. अं, पण त्यांचं कसं आहे माहितीये का, देव सगळं बघत असतोय त्यांची कर्म, आता त्यांची कर्म ती देवा देवच त्याचं निवारण करणार. आता आपण मी तर बोलायचं सोडूनच देणार आहे भाऊ बहिणींनो, मला तर टेन्शन यायला लागलं बाय बोलून बोलून बोलून. मी सगळे आहे ना त्यांना म्हणजे बडबड केलेल्या शिव्या ही दिलेल्या सगळ्या लाईव्ह ही ही ब ही करून टाकल्या, डिलीट करून हाईड करून टाकल्या डिलीट. कुठं तसल्या लोकांच्या नादाला लाग लागून डोक्याला आपल्या परिणाम करून घेता, आपल्या काय म्हणतात आपल्या घरादाराचं आपल्या संसाराचं आपल्या डोक्यात विचार व्हायलाच आणि ह्या लोकांचं घेण्याना देण्याचा त्रास व्हायलाच. अरे एखाद्याचं नाही आवडत तर नका ना बघू बाबा नो, कशाला कोणाला त्रास देत बसता विनाकारण. हा मी तर आता तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, एवढा एवढी म्हणजे एवढा ताण येतोय ना माझ्या डोक्यावर ह्या लोकांचं. आता काय काय बहिणी मला म्हणतात बरं का, पूनम ताई तुम्ही कमेंटच वाचू नका, कमेंटच वाचू नका. आता मस्त नाही पण वाचत, पण काय टायमाला नेमकं युट्यूब उघडलं की पुढं दिसते ते ना त्या येडमाटांच्या कमेंट, काय करतात. तर भावा बहिणीनं आता एक ते पूनम आडबल्ले म्हणून एक चॅनल म्हणजे ही आहे अकाउंट, त्या ताई मला कवा बी चांगल्याच कमेंट करते ते बरं का, पण तिच्या नाव कुणीतरी एक फेक अकाउंट खोललंय. आता ती म्या मला आता वाईट कमेंट आल्यावर म्या बघितलं, म्हणलं ह्या पूनम ताई का बरं अशा बोलते ते, म्हणून बघितलं तर दोन दिवसापूर्वी अकाउंट ओपन केलंय पूनम आडबल्ले म्हणून. तर इतकी नीच पातळीची काय काय माणसं आहेत ना, खरंच मला सांगताना हसू येतंय की बाबा एखाद्याला त्रास देण्यासाठी ती कुणाच्या बी नावाचा पण वापर करते ती. बघा मग म्हणजे किती अवघडची गोष्ट आहे. काय मिळतंय त्यांना कुणास ठाऊक. पगार फिगार चालू आहे का युट्यूब कडून तुम्हाला? मी तर नाही देत पगार, मी पगार नाही दिला तरी तुम्ही माझं काम एकदम ओके करताय, रोज मला नाव नाव ठेवायचं. आणि ती निंदा करणारी असावी लागते. माणूस म्हणतोय म्हणजे देवातूनच आलेलं आहे, निंदा करणारी असावी ती. जीवनातली प्रगती तवाच होती आपल्या, ज्यावेळेस निंदा करणारे लोक असतील तवा. आणि स्तुती करणारी नुसती स्तुती जर होत असली ना आपली, तर आपल्या जीवनातली प्रगती थांबती. तवा निंदा करणारी असावी. हो द्या, काय म्हणतात असू द्या, काय कमेंट टाकायच्या तुम्हाला, काय टाकायच्यात, कशा कशा टाकायच्यात तशा टाका. आता तर उलट मी परवानगी देते, टाका. फक्त भोलेनाथ तुमच्या पापांना क्षमा करू द्या, भोलेनाथांनी तुमच्या पापांना क्षमा करावं वाईट कमेंट करणाऱ्यांना. सगळं देवावर सोडून दिलंय मी आता, देवावर सोडून दिलंय, कारण की देवाला माहित आहे आपण कधी विनाकारण कधी कुणाला त्रास दिलेलाच नाही. विनाकारण माझ्या जीवनात मी कधी कुणाला त्रास विनाकारण दिलेला नाही. जर कुठला माणूस जर घेण्या देण्याचा आपल्याला त्रास देत असला तरच मी कधी पण त्या पुढच्या माणसाला बोलली नाही, तर विनाकारण असा कधी कुणाला त्रास दिलेला नाही आणि विनाकारण कधी कुणाला अशी वाईट बोलत बसली नाही.
त्याच्यामुळं मला कोण किती विनाकारण त्रास देतंय ना, ही माझा महादेवच बघणार. म्हणून मी महादेवावर सोडून दिलंय सगळं आता. जय भोलेनाथ आणि पुढं निघायचं. भोलेनाथ म्हणायचं आणि पुढं निघायचं. जिथं आपल्या रस्त्यावर काटा पेराय आलेला माणूस दिसल ना, तिथं जय भोलेनाथ म्हणायचं आणि पुढं निघायचं, असं ठरवलंय आता मी. चला मग भाऊ बहिणींना, शिवती कपडे बरं का. व्हिडिओ बी टाकलाय बनवून आणि खरंच आज मला भारी वाटतंय की नवरा काहीतरी करायला लागलाय म्हणून. गेलाय आता नवरा कामावर. काय काम कर चालू केलंय ती तर तुम्हाला सांगलच, तीच सांगल, मी काय नाही सांगत. नवरा सांगल तुम्हाला काय काम चालू केलंय नवऱ्याने ते, मी नाही कडे सांगत आता. चला मग भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.